जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील सहावा दशक काल सुरू केला, देवशोधनाचा. आपण कोण आहोत हे जाणून घेण्यामध्ये नरजन्माची सार्थकता आहे, ही गोष्ट समर्थांनी अनेक वेळा सांगितली. आपण कोण याचा विचार जर पाहिला तर भगवंत हेच तथ्य समोर येतं. सद्गुरूही तेच शिष्याला सांगतात. आपलं जे आत्मस्वरूप आहे तेच आत्मस्वरूप चराचरात व्यापून आहे. अखिल ब्रह्मांडाचा तेच आधार आहे जो आपला आधार आहे. आपण आपल्या जिवंतपणी या आधाराला जाणून घेऊ शकतो, ते ज्ञान प्राप्त करू शकतो, हे नरजन्माचं भाग्य आहे. हे जर आपण केलं नाही, यालाच समर्थ देव असे या समासात म्हणतात. या देवाचा जर शोध घेतला नाही तर आपला जन्म व्यर्थ आहे. मात्र एवढंच सांगून समर्थ थांबले नाहीत. ज्यांच्या कृपेनं हा शोध शक्य होतो त्यांच्याबद्दल समर्थ बोलायला लागले. म्हणून काल म्हणून देव ओळखावा जन्मसार्थकची करावा एवढं सांगितल्यावर ते म्हणाले, न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळे. व्यावहारिक ज्ञान आणि पारमार्थिक ज्ञान यामध्ये मूलभूत फरक आहे. तो हा की व्यावहारिक ज्ञान अहंकाराच्या माध्यमानं मिळवलं जातं, पारमार्थिक ज्ञान अहंकाराला बाजूला ठेवून मिळवलं जातं. एक गणित आहे, ते शिकत असताना मी गणित शिकत आहे याची जाणीव असते. मला गणित येत नाही हेही कळतं. शिक्षक असतील तर आपण शिक्षकांना शरण जाऊन गणित शिकून घेतो आणि सोडवतो. गणित सोडवल्यानंतर आपल्याला बुद्धीचा आनंद होतो की मला गणित सुटलं, आणि मग आपण गणित शिकलो याची जाणीवही राहते. हे काहीही परमार्थात घडत नाही. भगवंताला जाणून घ्यायचं आहे आणि तो भगवंत मात्र देहबुद्धीच्या पलीकडे आहे. त्यामुळे त्याला मी जाणले याची जाणीवच तिथे राहत नाही. आता हा किती सूक्ष्म मार्ग आहे पहा.
गणित मला कळत नाही हे समजल्यानंतर शिक्षकाला विचारणं हे व्यवहारात घडतं. इतपतच व्यवहार आणि परमार्थामध्ये साम्य आहे. आपलं स्वरूप आपल्याला कळू येत नाही म्हणून सद्गुरूंना शरण जावं लागतं. पण व्यवहारातलं ज्ञान द्वैतात्मकच राहतं. मला गणित येतं हे कळून चुकतो आपण. पारमार्थिक ज्ञान मात्र अद्वैत स्थितीमध्ये नेतं. म्हणून इथे गुरूंना अनन्यसाधारण महत्त्व आहे. समर्थ म्हणतायत, जर देव कळला नाही तर संताला शरण जावं. म्हणजे इथं पहिल्यांदा ही जाणीव झाली पाहिजे की मला ते कळत नाहीये. ज्याला हे समजतं की मला काही समजत नाही त्यालाच समजावून सांगता येतं. तोच न्याय इथे सुद्धा आहे. मी कुणी नाही, मला समजत नाही, मला कळत नाही या भावापर्यंत तरी साधकानं यावं लागतं, तर तो गुरूंकडून उपदेश घेणार. मला काही कळत नाही ही मात्र फक्त बडबड असू नये, केवळ शाब्दिकतेपर्यंत ते सीमित असू नये. खरोखरचा मनीचा तो भाव असावा, म्हणजे सद्गुरूंचा बोध अंतःकरणामध्ये ठसेल. सत्संगतीचं महत्त्व समर्थ सांगतायत, अर्थातच ते संतांबद्दल बोलणारच. समर्थ स्पष्टपणे संत कोण असतो ते सांगतायत पहा. समर्थ म्हणतात, जो जाणेल भगवंत तया नाव बोलिजे संत, जो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी. भगवत प्राप्ती होण्यासाठी ज्या संताकडे जायचं त्या संतानं स्वतः ती भगवत प्राप्ती करून घेतलेली असायला नको का? मी कोण आहे, भगवंत कोण आहे, माझ्या आजूबाजूला हे जे जगत आहे ते नेमकं कशासाठी आहे, त्याचं काय प्रयोजन, आणि त्या जगात जो मी आहे त्याचं तरी काय प्रयोजन, असे अनेक प्रश्न नरेंद्राला पडलेले होते. नरेंद्र अत्यंत हुशार होता, अतिशय तल्लख बुद्धीचा होता. सर्वसामान्य बुद्धिमत्ता त्याची नव्हती. तो जिथे जिथे जायचा तिथे तिथे हाच प्रश्न घेऊन जायचा. कुठेही त्याचं समाधान झालं नाही. देवेंद्रनाथ टागोर म्हणून खूप मोठे विचारवंत त्या काळात होते. अध्यात्माबद्दलही ते बोलायचे, लिहायचे, अगदी ब्रह्माबद्दलही. त्यांना भेटायला नरेंद्र गेला. देवेंद्रनाथ एका बोटीमध्ये बसले होते. ते नरेंद्राला म्हणाले, ये रे, काय म्हणतोस? नरेंद्रानं विचारलं, आपण देवाबद्दल, अध्यात्माबद्दल इतकं अधिकारवाणीनं लिहिता, बोलता, आपण देवाला पाहिला आहे का? आपण अनुभव घेऊन लिहिता की केवळ पुस्तकी ज्ञान आहे?
नरेंद्राचा प्रश्न पहा किती रोखठोक आहे, सरळ आहे. कसलाही संकोच न करता नरेंद्रानं हा प्रश्न विचारला. देवेंद्रनाथ म्हणाले, आधी बस तरी. एवढं ऐकलं मात्र नरेंद्रानं बोटीतून खाली उडीच मारली. आधी बस तरी एवढं तरी वाक्य कशाला बोलायचं? देव माहीत आहे का, जाणला आहे का, याचं स्पष्ट उत्तर ताबडतोब मिळालं नाही हे कळल्या कळल्या नरेंद्र तिथून निघून गेला. इतकी नरेंद्राची जिज्ञासा तीव्र होती, खरी होती. जेव्हा त्याला कळलं की रामकृष्ण परमहंस म्हणून कालीचे एक पुजारी आहेत जे अध्यात्मामध्ये अत्यंत उच्च पातळीवरती आहेत, तेव्हा तो रामकृष्ण परमहंसांकडे गेला. हाच प्रश्न त्यानं रामकृष्णांना विचारला. रामकृष्णांनी नरेंद्राचा हात घट्ट धरला. त्याच्या डोळ्यात डोळे घालून रामकृष्ण म्हणाले, होय, मी देव पाहिला आहे, तुलाही दाखवू शकतो. तुला पाहायचं आहे का? नरेंद्र ज्या तेजस्वीतेनं प्रश्न विचारत होता त्याच्या कित्येक पटींनी जास्त तेजस्वीतेनं रामकृष्णांनी त्याचं उत्तर दिलं. नरेंद्राचं रामकृष्णांच्या पायी समाधान झालं. रामकृष्ण म्हणाले, एक वेळ तुझं असणं आणि माझं असणं हा भ्रम असेल, पण देव आहे हे मला निस्संदिग्ध माहीत आहे. किंबहुना त्याचा मी अनुभव घेतलेला आहे. हाच नरेंद्र कालांतरानं विवेकानंद झाला. पण सुरुवात पहा कशी झालेली आहे. तीव्र जिज्ञासा, तीव्र मुमुक्षत्व, खरी खुरी तळमळ नरेंद्रापाशी होती, म्हणून विवेकानंद घडले. ते घडू शकले कारण रामकृष्णांचा आशीर्वाद तिथे होता, रामकृष्णांची संगत तिथे होती म्हणून. शिकागोला जाऊन विवेकानंदांनी हिंदू धर्माचं महात्म्य समजावून सांगितलं. अर्थातच त्यांची प्रसिद्धी झाली. अगोदरच ते विद्वान होते, तेजस्वी होते, त्यात रामकृष्णांच्या कृपेनं आत्मज्ञानीही होते. अशा विवेकानंदांचं महात्म्य एवढं वाढलं की जिकडे ते जातील तिकडे गर्दी ओसंडून वाहत असे. पुष्कळ परिषदा त्यांनी घेतल्या, पुष्कळ सभा घेतल्या, लोकांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. अखंडपणे ते बोलत होते. एकदा त्यांना कुणीतरी विचारलं की तुम्हाला सर्वजण ओळखतात, पण तुमच्या गुरूंबद्दल आम्हाला फारशी माहिती नाही. त्यावर विवेकानंदांनी उत्तर दिलं, रामकृष्ण परमहंस हे माझे सद्गुरू. त्यावर लोकांनी विचारलं की त्यांच्याबद्दल काही माहिती सांगा. त्यावर विवेकानंद म्हणाले, रामकृष्णांच्या पायाच्या धुळीतील एका धुलीकणामध्ये लाखो विवेकानंद घडवण्याचं सामर्थ्य आहे.
काय भाव आहे पहा, सद्गुरुचरणी काय अनन्यता आहे पहा. जो जाणेल भगवंत तया नाव बोलीजे संत, असेच रामकृष्ण होते. शाश्वत आणि अशाश्वततेचा निवाडा करणारे आणि दुसऱ्याला करवून देणारे होते. संत असा असतो. समर्थ म्हणतायत, अशा संतापाशीच जाऊन भगवंताला ओळखता येतं, अन्य कुठेही जाऊ नये. शाश्वत आत्मतत्व आहे, ब्रह्म आहे आणि त्या व्यतिरिक्त जे काही आहे ते सर्व अशाश्वत आहे. पण हे पुस्तकी ज्ञान झालं, शाब्दिक ज्ञान झालं. प्रत्यक्षात ज्यांनी याचा निवाडा केलेला आहे असा संत असतो. पण संताचं महात्म्य इथंच थांबत नाही. हा निवाडा तो शिष्याला शिकवतो, त्याच्या कृपेनं शिष्यालाही हा निवाडा करायला जमतं आणि शिष्य त्याच्या स्वरूपाला प्राप्त होतो. हे संताचं खरं महात्म्य आहे. त्यामुळं त्याच्याजवळ शरण जाणं अपरिहार्य आहे. gondavalekar महाराजांनी लहानपणी कसं घर सोडलं आणि गुरुशोध करत ते कुठे कुठे फिरले, हा सर्व भाग त्यांच्या चरित्रात विस्तृतपणे आलेला आहे. असा त्यांनी शोध का घेतला? कारण सद्गुरूंशिवाय आत्मप्राप्ती केवळ अशक्य आहे. या सद्गुरुचरणांचंच महात्म्य समर्थ आपल्याला सांगतायत पहा. चळेना ढळेना देव ऐसा ज्याचा अंतर्भाव, तोची जाणीजे महानुभाव तोची साधू. समर्थांचे शब्द अत्यंत तेजस्वी आहेत. कसा असतो साधू किंवा संत? चळेना ढळेना देव ऐसा ज्याचा अंतर्भाव. आपणच भगवंत आहोत हा भाव संताचा कदापि ढळत नाही. अखंड आत्मानुभूतीमध्ये, स्वरूप स्थितीमध्ये संत असतो. शिष्य मात्र शंकेमध्ये असतो, संदेहामध्ये असतो, भ्रमामध्ये असतो. भगवंताचा अनुभव येत नाही असं नाही, पण भगवंताचा अनुभव आला म्हणजे भगवंत भेटला असा अर्थ होत नाही. व्यवहारात आपल्याला वस्तूंचा अनुभव येतो, पण व्यवहारामध्ये वस्तूंशी तदाकारता संभवत नाही. गुलाबाच्या फुलाचा अनुभव येईल, त्याचा सुगंध, स्पर्शाची कोमलता सगळं काही कळेल, पण आपल्याला गुलाब होता येत नाही. परमार्थामध्ये तो महात्मा भगवंतच होऊन राहतो आणि मग मी तो आहे, तो म्हणजे भगवंत, हा त्याचा भाव कदापि ढळत नाही. असं ज्याचा असतं तो साधू असतो. चळेना ढळेना देव ऐसा ज्याचा अंतर्भाव.
असा साधू, असा संत म्हणजे सगुण रूपातील प्रत्यक्ष ब्रह्मच. ब्रह्म निर्गुण आहे हे खरं, पण सद्गुरूंच्या रूपानं ते शिष्यासाठी सगुण होऊन कृपा करतं आणि शिष्यालाही निर्गुणत्वापर्यंत नेऊन पोहोचवतं. जो जनामध्ये वागे परी जना वेगळी गोष्टी सांगे, ज्याचे अंतरी ज्ञान जागे तोची साधू. संतांचा देह हा लौकिकासाठी असतो, त्यांचा देह म्हणजे ते असतच नाहीत. gondavalekar maharaj एकदा शेतामध्ये काम करत होते. सूर्यप्रकाशामध्ये त्यांचं अंगही चमकत होतं. ते नकळतपणे म्हणाले, अरे, ज्याला ओंकार ओंकार म्हणतात तोच मी आहे. श्री महाराजांचा देह डोळ्याला दिसेल, पण त्यांचा देह म्हणजे ते नव्हेत, ते सच्चिदानंद स्वरूप परब्रह्मच आहेत. संत अशा स्थितीमध्ये असतात, पण दिसतात मात्र जनामध्ये. त्यामुळे ते जनामध्ये जनांप्रमाणे वागतात. सर्वसामान्यांसारखं जेवतील, झोपतील, गप्पा गोष्टी करतील, पण बोध मात्र ते आत्मज्ञानाचा करतात. भगवंताचं नाम घ्या या व्यतिरिक्त श्री महाराजांनी काहीही सांगितलं नाही. ते सांगण्याचं कारण एकच की नामानच आत्मस्वरूपाला तुम्ही प्राप्त व्हाल. हीच जना वेगळी गोष्ट आहे. जनांचा व्यवहार विषयातला आहे, संतांचा व्यवहार भगवंताचा आहे. श्री महाराज म्हणायचे, मी नामाचा बाजार मांडून बसलो आणि रामाच्या कृपेनं भरपूर गिऱ्हाईक आलं. हीच जना वेगळी गोष्ट आहे. ते लोकांमध्ये राहतात, पण बोध मात्र आत्म्याविषयीचा करतात, आत्मदर्शनाविषयीचा करतात. आपण कोण आहोत, आपलं कुठे चुकतं म्हणून आपल्याच पाशी असलेलं आपलं स्वरूप आपल्याला कसं मिळत नाही याचा उपदेश ते करतात. तुझं मन आडवं येतंय, तुझी बुद्धी आडवी येतेय, तुझं चित्त, तुझं अंतःकरण, तुझा अहंकार आडवा येतोय, हे सद्गुरू सांगतात. त्यांनी सांगितल्यावर शिष्याला कळतं की आपलं कुठे चुकतंय. मग साहजिकच तो विचारतो की काय करू. मग सद्गुरू त्याला या देहाला, मनाला, बुद्धीला, तर्काला, चित्ताला, अंतःकरणाला आणि पर्यायानं अहंकाराला बाजूला टाकायला शिकवतात. हे त्यांचं शिकवणं हीच जनावेगळी गोष्ट आहे. आणि असं ते करू शकतात कारण त्यांच्या अंतरंगामध्ये ज्ञान हे कायमस्वरूपी जागा असतं.
ज्ञान नाही अशी खरं म्हणजे जागाच नाही, असा जीवच नाही. प्रत्येकाच्या ठिकाणी आत्मतत्व विलसत आहे. भगवंत गीतेमध्ये म्हणतात की मी अणुरेणूमध्ये भरून उरलेलो आहे, सर्वत्र मी आहे, त्यामुळे कुठे भगवंत नाही असं नाहीच, पण आपल्याला त्याच्या जाणीवेचा गंधही नसतो. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात, जसा मारुतीमध्ये देवांश होता तसाच आपल्यामध्येही आहे. मारुतीने तो फुलवला आणि मोठा केला, आपण तो झाकून विझवून टाकला. सद्गुरू हा देवांश फुलवायला सांगतात, कारण त्यांच्यामध्ये तो कायमस्वरूपी फुललेला असतो. ज्याचे अंतरी ज्ञान जागे तोची साधू. मी आत्मतत्व आहे, मी म्हणजे देह नाही, याची जाणीव अखंडत्वानं त्यांच्या ठिकाणी असते. ते देहावरती असतच नाहीत आणि म्हणूनच तेच या देहावर कसं राहायचं नाही हे शिकवू शकतात. आणि हीच जना वेगळी गोष्ट. भगवंताची प्राप्ती व्हावी ही इच्छा उत्पन्न होणं, तळमळ उत्पन्न होणं, त्या दिशेनं पावलं पडणं आणि संतांच्या संगतीमध्ये येऊन संतांचा उपदेश प्राप्त होणं, सद्गुरुपदिष्ट साधना मिळणं, त्या साधनेवरती अखंडत्वानं चालत राहणं आणि भगवत प्राप्ती करून घेणं, असा हा सगळा प्रवास आहे. त्यामुळं या प्रवासात संत संगती अनन्यसाधारण आहे. त्याशिवाय साधना मिळत नाही, त्याशिवाय साधना केली जात नाही, घडतही नाही. तुकाराम महाराज म्हणतात, सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. समर्थही नेमकेपणानं हेच सांगतायत की भगवंताला जाणून घ्यावं, पण ते जाणण्यासाठी संताचे पाय धरावेत. यापुढेही समर्थ याच गोष्टीचा आग्रह धरतात की साधू संगतीशिवाय, सत्संगतीशिवाय, सद्गुरूंशिवाय ज्ञान शक्य नाही, देवाला जाणता येत नाही. आणि हे सांगताना देव नेमका कसा आहे आणि त्याला जाणणं म्हणजे कसं ज्ञान आणि त्या व्यतिरिक्त जे आहे ते कसं अज्ञान, हे सुद्धा समर्थ सांगतात. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.